नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. परकर पोलका आहे, पण ह्याला इंडो वेस्टर्न असा टच दिलेला आहे. इंडो वेस्टर्न ड्रेससारखा हा खूप छान दिसतो आणि सगळ्या कार्यक्रमात तुम्ही वापरू शकता. ह्याच्या परकरची कटिंग आणि शिलाईचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, लक्षात येते. साड्यांचे ड्रेस माझ्याकडे खूप ऑर्डर असतात. हे आहे परकर पोलकं. मध्ये मी डबल लेअरवालं परकर पोलकं शिवले होते एक दोघींसाठी, त्या म्हणजे त्यांच्या साडीतून जे मटेरियल राहिलं होतं त्याच्यातून, तर तशीच ऑर्डर आले. हे कटपीस आहे, त्याच्यातून हे करते. हे ब्लाऊजसाठी वेगळं केलं आहे आणि हे ह्याच्यासाठी म्हणजे परकरसाठी. तर मी तुम्हाला दाखवते हे किती आहे ते. हा जो आहे तो 1.5 मीटर आहे, म्हणजे हे डबल आहे कपडा, तेही दाखवते मी तुम्हाला. कपडा डबल आहे. तर तुम्हाला जेव्हा तुमच्याकडे कटपीस राहतात तर तुम्ही ही आयडिया करू शकता. हे आरामात 2 वर्षाच्या मुलीपर्यंत येईल. हे असं आहे अंदाजे त्यांनी सांगितलं ती आहे आत्ता 8 महिन्याची, पण त्यांना तसं हवं आहे 2 वर्षापर्यंत. अंदाजे ह्याची उंची 16 येईल आणि रुंदीला जो कपडा आहे तो तुम्ही पाहू शकता 30, म्हणजे डबल आहे, म्हणजे 1.5 मीटरचा घेर. लहान मुलींचं असलं तर नॉर्मली 2 मीटर घेतो, 2-2.5 वर्षाच्या मुलीचं. लहान मुलगी असेल 6 महिने ते 2 वर्षापर्यंत 1.5 मीटरचं घेर होतं आहे. तर हे आहे आणि ह्याची उंची पाहूया किती आहे. ह्याच्यात काही कटिंग ते नाही आहे, पण सविस्तर मी दाखवते तुम्हाला. आत्ता हे जे आहे हे बरोबर 10.5 इंच येतं आहे आणि खालचं जे आहे, खालचा जो तुकडा आहे परत तो सेमच घ्यायचा आहे, इथं प्लेट ते घ्यायचं नाही आहेत. तर हा येतो बरोबर 5.5. हे जॉईंट करायचं आहे, ह्याला आधी जॉईंट करून घ्यायचं, ह्याला अस्तरसुद्धा वापरायचं आहे. आधी मी जॉईंट करून घेते मशीनवरती. तर तुम्ही पाहिलेले आहेत, असे काहीतरी वेगळे डिझाईन तुम्ही करू शकता. तर हा ह्याच्यामध्ये कटिंग आणि शिलाई दोन्ही. कटिंग तर का हा असाच हा तुकडा होता जो काढला मी एवढा, म्हणजे त्यांची उंची घ्यायची होती त्याप्रमाणे, आणि 1.5 मीटरचा घेर आणि हा खालचा पीस. आता हे जॉईंट करून घेते. परकरसाठी मी हे दोन जे कट करून घेतले ते मी जॉईंट कसे करते ते पहा. मेन जो एक खालचा भाग आहे तो कमी आहे आणि वरचा भाग जो आहे तो उंचीला जास्त आहे, आणि ते मेन जो खालचा आहे तो ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा, कारण हा मी अगर सरळ वरती ठेवून फोल्ड करून घेतलं तर जो ग्रीन कलरचा बॉर्डर आहे तो जाणार, वरचे जे बॉर्डर आहे, मग त्याचा गेटअप इतका छान नाही येणार, लुक वेगळाच येतो. त्यामुळे त्याच्या खाली ठेवून ही अशी मी शिलाई करून घेते आणि मग नंतर दुसऱ्या बाजूला व्यवस्थित आतून वरच्या बाजूला एक शिलाई करून घेते, म्हणजे ती पक्की शिलाई बसते. आणि हा जो कपडा आहे ह्याचे धागे निघत नाहीत, त्यामुळं टेन्शन नाही. आणि दुसरे धागे निघणार असतील तर त्याला डबल मेहनत असते, डबल हे करावं लागतं, नाहीतर ओव्हरलॉक करावं लागतं. अशा पद्धतीने मी हे जॉईंट पूर्ण करून घेतलं. जॉईंट करून घेतला आहे तो मी तुम्हाला जॉईंट दाखवते ह्याचा.
कारण हे दोन बॉर्डर आहेत ना, आत्ता ह्याला आपण ह्याच्यावरती समजा ह्याच्यावरती असं ठेवला तर हा बॉर्डर आज झाकला जातो, तर हे ह्याच्या खाली ठेवून शिलाई केलं आहे. शिलाई करताना तुम्ही पाहिलं, ह्याच्या खाली घ्यायचं आहे हे व्यवस्थित आणि इथं शिलाई करायचं आहे. ते पूर्ण शिलाई झाली की ह्या बाजूलाही ह्याच्यावरून शिलाई करायचं आहे. समजा ह्याचे धागे निघतात असं वाटत असेल तर तुम्ही फोल्ड करून घेऊ शकता. आता रेडीमध्ये किती झाले, किती इंच झाले ते दाखवते तुम्हाला आरामामध्ये. तर कारण हे जोड दिलेले मी 1-2 घागरे हे केले होते, तर त्याचे कटिंग आणि स्टिचिंग दाखवत आहे असं म्हणल्यानंतर म्हणजे ठीक आहे. हे बघा बरोबर 16 इंच आहे. हां, वरती बेल्ट 2 इंचाचा घेतला तर 18 इंच, म्हणजे आरामात हे तुम्हाला 2 वर्षाच्या मुलीपर्यंत येऊ शकते. अंदाजे जो माप आहे, कधी कधी हाईट कमी कधी हाईट जास्त असते मुलींची, त्यावेळेस तो प्रॉब्लेम होऊ शकतो, पण हे परफेक्ट आहे. आता ह्याचा कमर घेर जो आहे तो कमर घेर समजा आपल्या लहान मुलींचा 20 निघतोय, हां 20 कमर घेर निघतोय, तर आपण त्याला 5 वाढवायचं आणि 25 ठेवायचं आहे. हां, तर हे तुम्ही आता ह्याचं पाहते, हे दाखवते मी तुम्हाला, म्हणजे टोटली राऊंडमध्ये. हां, तर हा फोल्ड केला तर ह्याचा घेर किती येतो ते पाहूया आधी. हे आहे आता ह्याचा घेर तुम्ही 1.5 मीटर, म्हणजे हे पाहिलं तर बरोबर ह्या घेरच्या डबल येतं, म्हणजे डबलपेक्षा पण जास्त येतो, म्हणजे 3 पट तरी ते कमीत कमी घेर हवं असतं, तर तेवढा घेर ह्याला बरोबर होतो. कारण लहान मुलींना आपण इलॅस्टिक किंवा नाडी हे करतो, नंतर हे जसे मुली वाढत जातात तसं त्यांची तब्येत वाढली तरी हे कमरेचं घेर ॲडजस्टेबल असतं, तर त्यानुसार तुम्ही शिवू शकता. आणि कमरेचा जो बेल्ट आहे तो आपणाला 2 रेडी पाहिजे, 2 इंच रेडी पाहिजे, म्हणजे असं ह्याच्यामध्ये तर डबल आपण घेणार 4 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी. बरोबर 5 इंचाचा मी तुकडा काढणार आहे, मग तो जॉईंट करणार आहे आणि ह्याचा अस्तरसुद्धा आता कट करून घेते. अस्तर ह्याला तुम्ही ह्या घेरपेक्षा तुम्ही कमी लावू शकता, कमी असतं म्हणजे जेवढं घेर असतं तेवढं नाही. हे ट्रान्सपरंट आहे, हे असंही कॉटन सिल्क आहे, ह्याला काही असं गरम होत नाही, इरिटेट होत नाही, तसा हा कपडा आहे. विदाऊट अस्तर पण चालेल, पण अस्तर लावलं की थोडासा लुक छान येतो आणि थोडंसं असं छान दिसतं. तर मी अस्तर कट करून घेतले. मेन फॅब्रिक आहे त्यापेक्षा 1-1.5 इंच तुम्ही कमी घ्यायचं आहे, हे मी तुम्हाला दाखवते. मेन जे फॅब्रिक आहे म्हणजे मेन जो कपडा आहे त्यापेक्षा हा अस्तर 1 इंच तरी कमीत कमी कमी घ्यायचं, 1 ते 1.5 इंच, तर तेवढं कमी घेतलं आहे. आणि हे मेन फॅब्रिक जो आहे, मेन कपडा, त्याचा 1.5 मीटर घेर आहे, तर ह्याचा 1 मीटर ते 0.75 मीटर तुम्ही घेर ठेवू शकता. जास्त पण घेर ठेवायचं नाही आहे, कारण लहान मुलींसाठी शिवतोय. तर हा बरोबर 0.75 मीटर मी हा कपडा घेतला आहे अस्तरचा, कॉटन प्युअर घेतला आहे आणि खालच्या बाजूला असं फोल्ड केलं आहे आणि ह्याला शिलाई करून घेतलं आहे. त्यानंतर जो कमरपट्टा आहे तो सुद्धा काढला आहे. कमरपट्ट्यापेक्षा जितकं तुम्हाला जास्त घ्यायचं आहे, कमर असेल 20 तर त्यापेक्षा 4 ते 5 इंच जास्त घ्यायचं आहे. तर हा मी ह्याचं कमर घेर आहे 18, ज्यांच्यासाठी शिवते मी त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं.
तर 18 म्हणजे हे डबल आहे, त्यामुळं 19 हे 9 डबल 18 आणि वरती मी बरोबर बघा 1 2 3 12, म्हणजे टोटल तुम्ही 6 इंच वाढवून घेऊ शकता. तर हा कमरेचा जो आहे हा डबल आहे कपडा. आणि असं मी तुम्हाला सांगितलं होतं, ही बॉर्डर घेतली कारण बॉर्डर खूप छान दिसते. ते बोलले की ब्लाऊजवरती शॉर्ट झाला तरी हा बॉर्डर दिसेल, म्हणजे ठीक आहे. हे बरोबर 5.5 इंच घेतलं कारण आपल्याला 2.5 इंचाचं पाहिजे शिलाईमध्ये. अगर तुम्ही ज्या नवीन असतील तर तुम्ही 6 इंच घेऊ शकता, कारण इकडे ह्या बाजूला जो आहे तो फोल्ड नाही करायचा आहे, तर बरोबर 2.5 इंचाचा हा बेल्ट निघतो, 2 ते 2.5 इंचाचा बेल्ट बसवतो. आणि ह्याला आता मी इकडे अस्तर आणि मेन फॅब्रिक ह्या साईडला आणि ह्या साईडला ह्याला शिलाई करून घेतले. त्यानंतर ह्याला इलॅस्टिक नको सांगितलं आहे, दोरी केलं आहे, शिवलं आहे, कॉटनची दोरी सांगितले त्याने. तर हे केलं आहे, हे असं शिवून घेतलं आहे, हे जे शिलाई केलेलं आहे त्यानंतर हे असं सरळ करायचं हे. आणि आधी अस्तरचे प्लेट टाकून घ्यायचे, कारण अस्तरचं प्लेट टाकलं तर अस्तरचे प्लेट टाकले तर तुम्हाला मेन प्लेट जे आहे ते टाकायला इझी पडतं. तर चालेल, आता मी अस्तर प्लेट टाकून घेते फटाफट. ह्या चुना टाकताना चुना एकसारख्या यायला पाहिजे हे लक्षात ठेवा. इथं मेन जे आहे मी ह्याला कवर करून घेतलं हे शिलाई करून, त्यामुळं ते तुम्ही फोल्ड करू शकता किंवा असं आतून कवर करता, आतून कवर केलं की खूप छान दिसतंय. कमरपट्ट्याला सुरुवातीला थोडंसं जॉईंट करून घेते आणि वरचा मेन पार्ट जो आहे कपड्याचा, जो मेन फॅब्रिक आहे ते बाजूला करते आणि अस्तरचे प्लेट करून घेते, कारण अस्तर कमी असतंय त्यामुळे त्याच्यासोबत ते प्लेटा चुनं व्यवस्थित येत नाहीत. मग आपण काय करायचं, सगळ्यात आधी अस्तरचे जे प्लेट आहेत ना त्या व्यवस्थित छोट्या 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 घेऊन एकसारखे घ्यायचे, ते लक्षात ठेवा. तुम्ही 2 इंचाचा 1.5 इंचाचा जो काही गॅप ठेवता तो एंडिंगपर्यंत तसंच यायला पाहिजे. अशा पद्धतीने मी पूर्ण ते अस्तर एकदम वेगळं जोडून घेते आणि तिथे शेवटी कमरेचा जो पार्ट असतो तिथं पक्की शिलाई करून घेते. अशा पद्धतीने अस्तर जोडल्यानंतर मेन जे फॅब्रिक आहे ते मी व्यवस्थित पाहते आणि त्याच्यानंतर शिलाईला सुरुवात करते. आता इथं मी धागा कट करून घेतला, त्याच्यानंतर तुम्ही पहा व्यवस्थित अगदी अस्तरचा पार्ट मेन जो कमरपट्टा आहे तो व्यवस्थित करून घेतला. त्याच्यानंतर छोट्या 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 एकसारख्या चुना येतात, चुनामध्ये कमी जास्त नाही, हा प्रॅक्टिसचा भाग आहे. आणि तुम्हाला अगर जमत नसेल तर हाताने धावधोऱ्याने करून घ्या, कारण फिनिशिंग गरजेचं असतं, तरच कस्टमर आपल्याकडे येत असतात. अशा पद्धतीने छोट्या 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 चुना करून घेतले. अगर तुम्हाला चुना घ्यायला अडचण पडत असेल तर तुम्ही 1 इंच 1.5 इंचाचं जो काही चून घेणार आहे त्याच्यावरती चॉकनी मार्किंग करायचं आणि त्यानंतर चुना करायचं. एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली की त्या चुना परफेक्ट जमतात. तो हे बघा किती मी व्यवस्थित 4-5 चुना घेते, मग शिलाई करून घेते, परत 4-5 चून टाकून घेते, मग परत शिलाई करून घेते.
कारण हे करणं गरजेचं आहे. एक सोबत तुम्ही शिलाई करून घेऊ शकत नाही, 5-6 चुना करून घेतल्यानंतरच. आता हे एंडिंग झालं, व्यवस्थित बसलं. त्याच्यानंतर कमरेचा जो बेल्ट आहे मी कमरपट्टा लावताना आत टाकून देते, तेव्हा नसेल जमलं तर आपणाला पिननी ते परत त्याच्यामध्ये टाकायचं असतं कमरेच्या आतमध्ये, कमर बेल्टच्या आतमध्ये. असं व्यवस्थित पाहायचं आणि आतला कुठलाच कपडा दुमडला नाही पाहिजे किंवा कुठलाच कपडा खेचला नाही पाहिजे, अशा पद्धतीने शिवायचं. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही जो पर्पल कलर आहे, गोल्डन बॉर्डर आहे आणि त्याला ग्रीन छोटंसंच बॉर्डर आहे, पण ग्रीन कमरपट्ट्याला मधल्या ह्याला बॉर्डरला आणि खालच्या बॉर्डरला आल्यामुळं त्याचा लुक इतका सुंदर दिसतो. अशा पद्धतीने हा शिवाय हे असं कमरपट्टा लावून झाला आहे. हे खाली शिलाई आणि ह्याला डबल शिलाई करायचं आहे. आणि फक्त आता ही जी आतली बाजू आहे, हे परकरचं जे हे आहे हे वेगळं शिलाई करून घ्यायचं. हे शिलाई करून तुम्ही ह्याला असं फोल्ड करून घेऊ शकता, धागा निघणार नाही आणि अस्तरचं वेगळं शिलाई करून घ्यायचं. मग त्यानंतर हा परकर पूर्ण झाला, तेवढी शिलाई करून घेते, मग त्यानंतर तुम्हाला हा परकर दाखवतो. असा डबल बॉर्डरवाला आपला घागरा शिवून तयार आहे. परकर, घागरा, Indo Western skirt काही बोलू शकता, खूप सुंदर दिसतं. तुम्हाला असं अगर ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. साईजनुसार त्याच्या किमतीत सुरुवात आहे ते 700 रुपयापासून. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही स्वतः शिवा आणि ट्राय करा, नक्की जमेल.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.